तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेतकऱ्यांचा एकदिलाने पाठिंबा, बच्चू कडूंच्या लढ्याला जळगाव जामोद ची साथ. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार मा बच्चू कडू यांनी नागपूर येथे सुरू केलेल्या कर्जमाफी आंदोलनाला एकदिलाने साथ दिली आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी मंडळाने आज उपविभागीय अधिकारी SDO यांच्यामार्फत मुख्यमंत्री मा देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करत ठाम पाठिंबा दर्शविला. निवेदनात शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत चिंताजनक असल्याचे स्पष्ट करण्यात आले. सलग 2 वर्षे अनियमित पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून बाजारभाव कोसळल्याने आणि विमा योजनांमधील त्रुटींमुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाले आहेत. परिणामी अनेक शेतकऱ्यांना आता कर्जफेड करण्याची कोणतीही क्षमता उरलेली नाही. शेतकऱ्यांची मागणी, पूर्ण कर्जमाफीशिवाय पर्याय नाही.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात माननीय बच्चूभाऊ कडू यांनी नागपूर येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केलेले आहे आणि आज त्यांनी पवित्रा घेतलेला आहे की जोपर्यंत कर्जमाफीची तारीख जाहीर करत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही. म्हणून त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलेले आहे की जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की जोपर्यंत आपल्याला पूर्णपणे आपला सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत आपल्याला शांत बसायचं नाही. आज निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाला एक अल्टिमेटम देण्यात आला की कर्जमाफी जर तुम्ही केली नाही आणि त्या संदर्भात तुम्ही सकारात्मक नसाल तर येणाऱ्या काळामध्ये असंख्य शेतकरी त्यांचा आक्रोश व्यक्त करेल, मग प्रत्येक ठिकाणी रास्ता रोको होईल, कुणी आत्मदहन करेल, असे विविध आंदोलन हे या तालुक्यामध्ये होतील. म्हणून आज त्या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले व नागपूर येथे सुरू असलेल्या आंदोलनाला जळगाव जामोद तालुक्यातील तालुक्यांचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
शेतकऱ्यांनी सरकारकडे केलेल्या निवेदनातील प्रमुख मागण्या ठळकपणे मांडल्या आहेत. 1. बिकट आर्थिक अवस्था. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांना गेल्या 2 वर्षात अनियमित पावसाचे, नैसर्गिक आपत्तीचे आणि उत्पादन घटाचे जबरदस्त फटके बसले आहेत. त्यामुळे शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले असून त्यांच्या जगण्याची लढाई अधिक कठीण झाली आहे. 2. पीकविमा योजनेतील त्रुटी. तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांचे विमा क्लेम प्रलंबित आहेत.
ज्यांना रक्कम मिळाली त्यांनाही अत्यल्प भरपाई मिळाल्याने ती अपुरी ठरली आहे. शेतकरी वर्गाचा सरकारवरील विश्वास त्यामुळे डळमळीत झाला आहे. 3. कर्जमाफी ही काळाची गरज. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी स्पष्ट मागणी केली आहे की अर्धवट उपाय नव्हे, तर संपूर्ण कर्जमाफीच व्हावी. यामध्ये खासगी आणि राष्ट्रीयीकृत बँकांचे कर्जही समाविष्ट करण्यात यावे, अशी भूमिका निवेदनात मांडण्यात आली आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनाला जळगाव जामोद चा ठाम पाठिंबा. नागपूरमध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेले रेल रोको आंदोलन हे शेतकऱ्यांच्या अस्तित्वाच्या प्रश्नाशी निगडीत असल्याने जळगाव जामोद तालुक्यातील सर्व शेतकरी त्यांच्या मागण्यांशी एकमताने उभे आहेत. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी अनेक शेतकरी संघटनांनी तयारी दर्शविली आहे. शेतकरी प्रतिनिधींनी मुख्यमंत्री, कृषिमंत्री आणि वित्त विभाग यांना तातडीने बैठक घेऊन राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेण्याची मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिला आहे की जर व्यापक कर्जमाफीची घोषणा तातडीने झाली नाही, तर आम्हीही मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारू. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी आता संघटितपणे एकत्र येत असून ही चळवळ हळूहळू जिल्हाभर पसरत आहे. स्थानिक पातळीवर ग्रामसभांमधून, शेतकरी बैठकींतून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून समर्थन वाढत आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेले हे आंदोलन महाराष्ट्रातील ग्रामीण भागात नव्या राजकीय आणि सामाजिक एकतेचे प्रतीक बनत आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.